आता सविस्तर बातम्या. जम्मू काश्मीरमध्ये पाकच्या हल्ल्यात शहीद झालेल्या संदीप सर्जेराव जाधव यांच्यावर आज केळगाव इथं अंत्यसंस्कार पार पडले. संदीप जाधव यांच्या केळगाव या मूळ गावी शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संदीप जाधव यांच्या जाण्यानं केळगाव गावावर शोककळा पसरली आहे. अत्यंत शोकाकुल वातावरणात संपूर्ण औरंगाबाद जिल्ह्यातून आलेल्या नागरिकांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. शहीद संदीप जाधव यांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येने गावकरी हजर होते. संदीप जाधव अमर रहे अशा घोषणा गावकऱ्यांकडून दिल्या गेल्या. तसंच पाकिस्ताननं केलेल्या कृत्याचा निषेध केला गेला. पाक विरोधात जोरदार घोषणाबाजीही यावेळी करण्यात आली. संदीप जाधव यांच्या वीरमरणाची बातमी गुरुवारी रात्री कळताच त्यांचं संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं. संदीपचे एक दिवसापूर्वीच आपल्या वडिलांशी बोलणं झालं होतं. विशेष म्हणजे आज शनिवारी संदीपच्या मुलाचा वाढदिवस आहे. दुर्दैवानं मुलाच्या वाढदिवसाच्याच दिवशी पित्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. काल रात्री संदीप जाधव यांचं पार्थिव औरंगाबादमध्ये दाखल झालं. गोकुळवाडी हे शहीद जवान संदीप जाधव यांचे जन्मगाव. केळगावपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर वसलेलं 10-15 घरांच्या वस्तीचं त्यांचं गोकुळच. तिथं त्यांचं कुटुंब राहतं. या वस्तीत कुणालाही संदीप जाधव यांच्या निधनाची कल्पना नव्हती. जवानाचे वडील सर्जेराव जाधव यांनी मनावर दगड ठेवून मुलाच्या मृत्यूचं दुःख दाबून ठेवलं. सून आणि नातवंडांच्या चेहऱ्याकडे पाहून त्यांना आपला मुलगा गेल्याचे घरच्यांना सांगण्याचे धाडसच होत नव्हते. मुलाच्या निधनाचे वृत्त समजल्यानंतर संपूर्ण रात्र त्यांनी दुःख बाजूला ठेवून हसत खेळत काढली. आज संदीप जाधव यांचा मुलगा शिवेंद्रचा पहिलाच वाढदिवस आहे. त्यासाठी जाधव घरी देखील येणार होते. मात्र ते तिरंग्यात लपेटून येतील असं कोणाच्याही मनात नव्हतं. मातृभूमीच्या रक्षणासाठी सीमेवर असलेल्या जाधव यांना मुलाच्या वाढदिवसाला घरी येण्यासाठी सुट्टी मिळाली नाही. फोनवरून लेकाला ते शुभेच्छा देणार होते, मात्र त्या अगोदरच भारत मातेच्या रक्षणासाठी या सुपुत्राला वीरमरण आले. मुलगा सीमेवर शहीद झाला, नातू मांडीवर खेळतोय. इच्छा असूनही त्याच्या आजोबांना दुःखाला वाट मोकळी करून देता आली नाही.
संदीप जाधव यांची 3 वर्षांची कन्या मोहिनीला कोण काय बोलतंय हे समजत होतं, मात्र वर्षभराचा शिवेंद्र याला सगळे का रडतायत काहीच कळत नव्हतं. रात्रभर अख्खे केळगाव जागे होते. मूकपणे संदीप यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. पहाटे संदीप यांचे पार्थिव औरंगाबादच्या लष्करी रुग्णालयाकडून केळगावकडे रवाना झाले. केळगाव इथं सजवलेल्या ट्रॅक्टरवरून पार्थिव गावातून नेण्यात आले. त्यावेळी गावातील तरुणांनी रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून त्यांना सलामी दिली. अंत्यसंस्काराच्या स्थळी संपूर्ण औरंगाबाद जिल्ह्यातून नागरिक आले होते. त्यात नेते मंडळी होती. 9:30च्या सुमारास देशाच्या या सुपुत्राला लष्करी इतमामात अग्निडाग देण्यात आला, तोही त्याच्या अवघ्या 1 वर्षाच्या चिमुकल्याच्या हातून. हे दृश्य पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले होते.
एक वेळेस तरी शासनानं युद्ध करून त्याचं नायनाट करायला पाहिजे, जेणेकरून अशा घटना पुन्हा होऊ नये. एक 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 सैनिक दररोज आपले असे किती सैनिक मारणार आहे, तर शासनानं त्वरित निर्णय घेऊन.